तर या श्रावण महिन्यामध्ये वैभव लक्ष्मी माता व्रत कसे करावे, नियम अटी काय आहेत, श्रावण शुक्रवारी आपण लक्ष्मीच्या कोणकोणत्या सेवा करत असतो याबद्दलची सर्व माहिती आजच्या ब्लॉगमध्ये आहे. सो आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि महिला या श्रावणात वैभव लक्ष्मीचे व्रत करत असतात आणि एक पुस्तक मिळतं वैभव लक्ष्मी व्रताचं, तर त्यामध्ये सुद्धा या व्रताबद्दल संपूर्ण माहिती डिटेलमध्ये अगदी सांगितलेली आहे. तर आता बऱ्याच महिलांनी हे व्रत सुरू केलेले असेल किंवा बऱ्याच महिलांना या व्रत करायचं असेल, पण काही महिला नव्याने करत असतील म्हणून त्यांना बरीचशी माहिती नसते या व्रताबद्दल. ह्या व्रताला सुरुवात देखील करणार असतील आणि आधीपासूनच या व्रताचा महिमा तेवढाच महत्त्वपूर्ण आणि पवित्र आहे, कारण हे व्रत खूप पूर्वापार चालत आलेले व्रत आहे आणि या व्रताचा महिमा देखील तेवढाच पवित्र आणि इच्छापूर्ती होणारं हे व्रत आहे. आणि या श्रावणात केले जाणारे हे वैभव लक्ष्मीचे व्रत आहे आणि माता लक्ष्मीच्या सेवेचे हे व्रत आहे, त्यामुळे हे व्रत केलं जातं. आणि हे जे पुस्तक मिळतं तर या पुस्तकात दिलेलं आहे का या व्रतामध्ये देवीच्या 8 रूपांची आपल्याला पूजा करायची असते. तर हे व्रत आपण कशासाठी करतो, तर लग्न, संतान प्राप्ती, आर्थिक अडचणी, शैक्षणिक अडचणी किंवा आपलं स्वतःचं घर व्हावं हे कोणाला नाही वाटत, कारण आपलं स्वतःचं एक घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असते. शैक्षणिक अडचणी म्हणजेच काय, तर बऱ्याच मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा अभ्यासात लक्ष म्हणजे त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा शैक्षणिक त्याच्या आयुष्यात काही अडचणी असतील, लक्षात राहत नसेल, तर हे माता लक्ष्मीचं व्रत तुम्ही करू शकता. तर यासाठी आपण वैभव लक्ष्मीचं व्रत करत असतो. महिला आवर्जून श्रावण महिना लागल्यावर श्रावण सोमवार आणि वैभव लक्ष्मीला आपण सुरुवात करत असतो. आता हे व्रत आपल्याला पुस्तकात सांगितल्याप्रमाणे सुख, शांती आणि वैभव लक्ष्मी प्राप्तीसाठी हे व्रत आपण करत असतो. या व्रतामध्ये आपण लक्ष्मीच्या 8 रूपांची आपण यामध्ये पूजा करत असतो. तर यामध्ये अगदी लक्ष्मी, विजयालक्ष्मी, तर यामध्ये 8 लक्ष्मी कोणकोणत्या आहेत, तर आदिलक्ष्मी, विजयालक्ष्मी, धनलक्ष्मी, गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, वीरलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी अशा प्रकारे 8 लक्ष्मींची ही नावे आहेत. तर त्यांची आपल्याला पूजा करायची असते. आणि आता वैभव लक्ष्मी हे व्रत तुम्हाला 11 शुक्रवार करायचे असतात. आणि जर एखाद्या शुक्रवारी जर तुम्ही माहेरी गेलात किंवा कुठे बाहेर गावाला गेलात आणि जर तुम्ही माहेरी गेलात तर तुम्हाला हे व्रत तिथे करता येते. त्याचप्रमाणे जर काही अडचणी अडथळा आला तर तुम्हाला एखादा शुक्रवार नाही केला तरी चालतो. अर्थातच काय, तर या व्रताला गॅप पडला तरी चालतो.
तर ह्या व्रताचे काहीच जास्त नियम अटी नाहीत. काही महिला श्रावणातील फक्त 4 शुक्रवार हे व्रत करत असतात आणि काही महिलांना कोणताही उपवास करणं शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त पूजा मांडणी करून हे सेवा करू शकतात, व्रत तुम्ही करू शकता. हे व्रत विधवा देखील करू शकतात, मुली करू शकतात, महिला करू शकतात. तुम्हाला जर 11 शुक्रवार करायचे असतील तर संकल्प करून तुम्हाला हे व्रत करायचे आहे. आणि एखादा शुक्रवार जर बाहेरगावी गेला तर उपवास करावा, पण मांडणी फक्त आपल्याला आपल्याच घरी करायची असते, म्हणून तो शुक्रवार तुमचा वैभव लक्ष्मी व्रतामध्ये धरला जाणार नाही. पहिल्या शुक्रवारी संकल्प करून मांडणी करून पूजेला, व्रताला व सेवेला सुरुवात करावी. वैभव लक्ष्मीचे हे व्रत करत असताना घरामध्ये मांसाहार मात्र वर्ज्य करा किंवा टाळावं. वैभव लक्ष्मीचं व्रताच्या पुस्तकात देखील दिलेलं आहे मांडणी कशी करावी. पूजा मांडणी करून झाल्यावर आधी पुस्तकात दिल्याप्रमाणे गणपतीची पूजा करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून गणपती बाप्पांची यथाविधी पूजा करावी. गणपती बाप्पांना प्रार्थना करावी. हे झाल्यावर पुस्तकातील धनलक्ष्मी माता हे वाचावं. हे वाचन झाल्यानंतर पुस्तकातील माता लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण करावं व धूप ओवाळावी. हे झाल्यावर आता ह्या पुस्तकातील ज्या अष्टलक्ष्मी आहेत त्या येतात. त्यामध्ये सर्वप्रथम येतात धनलक्ष्मी माता. त्या खालील सर्व वाचून झाल्यावर त्या फोटोला हळद कुंकू अक्षदा अर्पण कराव्या. मांडणी करताना अगदी साधी सोपी मांडणी तुम्हाला करायची आहे. एक छोटा पाट घ्यायचा आहे, खाली 2 ते 4 तांदूळ टाकायचे, त्यावर कलश अर्पण करायचा आहे. तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा किंवा वैभव लक्ष्मीचा फोटो असेल तर तो मागे ठेवायचा. त्या कळसामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकायची आहे. कळसावर 1 वाटी तांदूळ भरून ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, त्याच्यावर फुल अर्पण करावं. कळसाच्या शेजारी म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला स्त्रीयंत्र जर तुमच्याकडे असेल तर स्त्रीयंत्र ठेवायचं आहे, त्याच्यावर कमलगट्ट्याची माळ ठेवायची आहे. कळसाच्या समोर 2 विड्याच्या पानांवर एक गणपती ठेवायचा आहे. अजून 2 विड्यांचे पानं घ्यायचे आहे, त्याच्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. 1 रुपयाच्या नाण्याच्या शेजारी घंटी ठेवायची आहे. गणपतीच्या बाजूला शंख ठेवायचा आहे, एक फळ ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे हळद कुंकू अक्षदा वाहून सर्वांची पूजा करून फूल वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे. तर अगदी साधी आणि सोपी ही पूजा आहे. यानंतर आपल्याला पुस्तकात जी काही लक्ष्मी माता दिलेली आहे तिची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे.
पूजा करून झाल्याच्या नंतर ज्या ज्या 8 लक्ष्मीचे फोटो आहेत त्यांच्या खाली जो मंत्र आहे तो सर्व वाचायचा आहे आणि त्या 8ही फोटोंची तुम्हाला पूजा करायची आहे. हे श्री धनलक्ष्मी माते, हे श्री आदिलक्ष्मी माते, हे श्री विजयालक्ष्मी माते, हे श्री ऐश्वर्य लक्ष्मी माते, हे श्री गजलक्ष्मी माते, हे श्री वीरलक्ष्मी माते, हे श्री धान्यलक्ष्मी माते, हे श्री संतानलक्ष्मी माते, अशा देवीच्या 8 रूपांची आपल्याला नावे घ्यायची आहे आणि पूजा करायची आहे. आता या सर्व देवीच्या पूजा करून झाल्यावर त्या पुस्तकातील लक्ष्मी स्तवन तुम्हाला वाचायचं आहे. हे सर्व झाल्यावर त्या पेजवरील मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर खालील मंत्र म्हणायचे आहे, ज्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होईल आणि 1 वेळा किंवा 16 वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठन करायचं आहे, जे की पुस्तकात दिलेलं आहे. हे सर्व झाल्यावर महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला पठन करायचं आहे. 3 वेळा, 5 वेळा, 16 वेळा, 11 वेळा जेवढं जमेल तेवढं महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठन करायचं आहे. कारण शुक्रवार आहे म्हणून या सर्व सेवा झाल्यावर या पुस्तकातील वैभव लक्ष्मी व्रताची कहाणी कथा तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पण तुम्हाला करायचं आहे. देवीची आणि महालक्ष्मीची आरती करायची आहे. आणि तर अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला वैभव लक्ष्मीचं व्रत करायचं आहे. तर दूध साखरेचा नैवेद्य अर्पण तुम्हाला करायचा आहे आणि एखादा लाल फूल अर्पण देवीला करायचं आहे. उपवास करणं शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त मांडणी करून सुद्धा ही सेवा करू शकता. आता एखाद्याचं असते का आम्ही नोकरीच्या संदर्भात किंवा नोकरीविषयी आम्ही बाहेर आहोत आणि आता काही गरज आहे किंवा काही कारणास्तव आम्हाला सासरी जावं लागत आहे, तर तुमचं ते सासर असल्यामुळे तुम्ही ती पूजा, ती मांडणी सासरी सुद्धा करू शकता. कारण तेही तुमचंच घर आहे, हेही तुमचंच घर आहे, तुमचं दोघं घरांचं गोत्र मात्र एकच असतं. पण जर तुम्ही माहेरी गेलात तरी तुम्ही माहेरी सुद्धा ही मांडणी करू शकता. पण जर इतर कुठे गेलात, दुसऱ्या गावाला गेलात, लग्नाला गेलात, बाहेरगावी 2-3 दिवस राहायचं आहे आणि तिथे शुक्रवार येतो आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही ते व्रत फक्त उपवास म्हणून करायचं असतं. मात्र शुक्रवार हा उपवासाच्या याच्यामध्ये मोजायचा नाही, कारण 11 शुक्रवार हे वेगळे करायचे किंवा श्रावणातील 4 शुक्रवार सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. या व्रताचा महिमा पूर्वापार चालत आलेला आहे. तुमची कोणतीही इच्छा मनोकामना ही लवकर पूर्ण होते असा बऱ्याच महिलांना छानसा अनुभव या व्रताचा आलेला आहे. अगदी साधी सोपी पूजा करून हे व्रत आपण करत असतो. आणि बघा, श्रावण शुक्रवार असल्यामुळे तुम्ही माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करू शकता. तर 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्र पठन करा. धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रांचा आपण पठन करत असतो. ललिता सहस्त्रनामाचा आपण पठन करत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी स्त्रीयंत्रावर कुंकुमार्जन करत असतो किंवा माता लक्ष्मीचा टाक फोटो असेल त्यावर तुम्ही कुंकुमार्जन करू शकता. तर अशा श्रावण महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीच्या सुद्धा खूप छान छान विविध सेवा करत असतो, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी व विविध मार्गातून ती आपल्या घरी यावी, जेणेकरून आपण तिचं पूजन करून तिचा मान सन्मान करत असतो. आता बघितलं तर माता लक्ष्मी खूप चंचल आहे. आज आपल्याकडे पैसा आहे, उद्या नाही, कारण तो टिकतो किंवा टिकत नाही. बऱ्याच महिला मला सुद्धा असं विचारत असतात का आमच्या घरामध्ये पैसाच टिकत नाही. अहो पण तुम्ही जे स्त्रीयंत्र घेतलेलं आहे ते आपण ठेवण्यासाठी नाही, तर त्याच्यावर श्री सुक्तांचं कुंकुमार्जन, पौर्णिमेला, अमावस्येला श्री सुक्तांचा दररोज अभिषेक करा, पाठ करा, जेणेकरून तुम्हाला छानसा अनुभव येईल, जो की आम्हाला सुद्धा आलेला आहे. माझ्या घरात सुद्धा दोन दोन श्रीयंत्र आहे, त्या दोघांची मी सेवा करत असते. एक आपण कपाटात ठेवलेला आहे आणि एक देवघरामध्ये. तर अशा प्रकारे या विविध सेवा मार्गातून आपण सेवा करत असतो. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील, मध्ये किचनचे असो किंवा सेवेचे. आणि ब्लॉग आवडला असेल तर एक कमेंट्स नक्की करा. तुम्ही जर हे व्रत तुमची करायची इच्छा असेल तर उद्यापासून तुम्ही हे व्रत करू शकता किंवा येणाऱ्या पुढच्या शुक्रवारपासून केलं तरी चालेल. श्रावण महिना संपल्याच्या नंतर तुम्ही दिवाळीपर्यंत हे व्रत जाते, कारण 11 शुक्रवार खूप मोठी होऊन जातात, म्हणून दिवाळीनंतर सुद्धा हे व्रत केलं लगातार 11 शुक्रवार तरी चालणार आहे. मात्र सेवा कंटिन्यू करत राहा, जेणेकरून ह्या व्रताचं व्यसनमुक्ती असेल किंवा मुलांचं नोकरीचा प्रश्न असेल, विवाहाच्या समस्या असतील, बऱ्याच समस्या या व्रतातून मार्गी लागतात आणि बरेचशांचे मार्ग मात्र लागलेले आहेत. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्याच एका पॉझिटिव्ह नोट आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर येणाऱ्या उद्यापासून किंवा येणाऱ्या शुक्रवारपासून माता लक्ष्मीची म्हणजेच वैभव लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करा आणि लक्ष्मी प्राप्तीची सुद्धा सेवा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.